आई देवा, मी प्रार्थना करते, पीडा पीडा दूर कर, संकट कंटक मुक्त कर. आम्ही मुलीचा अथवा मुलाचा लग्न नाही जमला तर इथले 5 बांगड्या घेऊन जाऊन देवाऱ्यामध्ये या पद्धतीनं टांगून प्रत्येक पौर्णिमेला पूजा अर्चा करून ते नवऱ्याच्या सावलीत पतिव्रता होण्यासाठी मी तुझे आशीर्वाद घेऊन जातो देवा. हे माझी प्रार्थनेला तू स्वीकार कर.
अच्छा, ओके. मग पुरुषांनी पण केलं तर जमतंय का?
हा.
तर मित्रांनो, तर आता आपण नूर बाबा दर्गा आहे. नूर बाबा दर्गा का? चला आता नूर बाबाच्या दर्ग्यात चला. नूर बाबाच्या दर्ग्यामध्ये आलेलो आता. ला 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 ला. वाहिनी, वाहिनी इकडे या. तुम्हाला ऑर्डर दिली ती सांगायचं ना हेअरकट मारायला. हा या.
हेअरकट करते ये.
केले ही बघ.
केले ना, अजून भारी केले असते आपण, एकदम फिनिशिंग आली असती मस्त.
बरं ना?
मग बघा ना, पाय बघा किती मस्त गेले, वॅक्सिंग गेले पूर्ण बॉडीची. शिंग बघा ना.
चला.
करणार तिची केले.
केले.
बॉडीची गेले, फक्त पायांची सोडले.
चला आता मग वरती चला.
होते ना. आई बोलली ताईला, आई बोलली. मला आई, मावशी, माऊली, माऊली, अजून काय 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 नाव ठेवलं. बाबू जवळ नको जाऊ.
हे चावलं तो चावत माकड. हो चाव ना.
आपल्याकडे ऑलरेडी एक माकड आहे.
कुठे?
हे बघ, एक तो एक छोटा माकड.
तू डान्स कर ना.
इथं नंतर करू, नंतर.
ज्यांचं लग्न नाही झालं ना त्यांनी इकडे विश करायचं, मागायचे.
सगळे आता ते माझ्या जातान का काय?
नाही, ऑटोवाला सांगत होता.
अरे हा हा.
लग्न नाही झालं ना त्यांनी इथे विश मागायचे.
लग्न नाही झालं त्यांनी करायचं. प्रतीक आणि तू स्पेशल घेत तू ना त्या एका मी तुझ्या घेते व्हिडिओ.
एकाच फेरी झाले. परत परत सांगा.
माझ्या मम्मी पप्पाच्या इच्छेनं, माझ्या मम्मी पप्पाच्या मर्जीनं मी लवकरात लवकर सुवासिनी व्हा.
हा. हा. ओके.
मी सुवासिनी झाले तर नवऱ्याच्या घरचे देव देवी समद परिपूर्ण करून मी माझ्या नवऱ्याच्या बरोबर तुझ्या दरबारामध्ये येऊन तुझी खणा नारळाची ओटी, सव्वा डझन नवीन बांगड्या आणि तुझे घेऊन गेलेले 5 बांगड्या परत करून ह्याच्या नवऱ्याच्या सावलीत आयुष्यभर होण्यासाठी आणि ह्याच्या नवऱ्याच्या सावलीत पतिव्रता होण्यासाठी मी तुझे आशीर्वाद घेऊन जातो देवा.
हा. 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 अच्छा. ओके. हं. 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 हं.
हे माझी प्रार्थनेला तू स्वीकार कर.
अच्छा, ओके. मग पुरुषांनी पण केलं तर जमतंय का?
हा.
बिना लग्नाचं म्हणजे पुरुषांनी पण केलेलं जमतंय का?
हा, लग्न नाही झाला तर लग्नासाठी त्यांना बी आशीर्वाद मागायचा अधिकार आहे.
अजून
सागर दादा मागणार आहे.
लग्न झालेल्यांनी नाही, लग्न झालेल्यांनी नाही का?
तू मागायचं आणि तो बोलला जर झालं लग्न तर मग तो येईल त्याच्या बायकोला घेऊन, नक्की ते दर्शना येईल. तर स्वामीजी गुरुजी कोण तुम्ही आहात तर नक्कीच लवकरात लवकर सागरचं लग्न जमवा.
मागू शकता.
आम्हाला मग साड्या भेटतील, मग आम्ही नाचू आणि तो दर्शन.
तुम्ही तेवढाच बघा, तेवढ्या अटीत लग्न जमवते साऱ्यांसाठी.
मॅचिंग मॅचिंग साड्या भेटणार ना आम्हाला.
ओम, ओमच्या नंतर डोम, डोमच्या नंतर गोम. हा, जर ग्रहामध्ये गोम असली तर तुम्ही त्याच्यासाठी आशीर्वाद मागा, त्याला काढून टाकण्यासाठी तुम्हाला आशीर्वाद देण्यात येतो.
हं. असं. तुमचं रक्त कसं निघते पायात ना?
लागले त्यांचे.
आता तुम्ही ज्या दर्ग्याला आला त्या दर्ग्याचं नाव हजरत शेख नुरुद्दीन बाबाची ही दर्गा.
हां.
हजरत शेख बाबा.
हजरत शेख नुरुद्दीन बाबाची ही दर्गा यांनी हजरत शेख नुरुद्दीन बाबाची बहीण यांच्या नाव पीर बेगम बी साहेबा. मुलीचा अथवा मुलाचा लग्न नाही जमला तर इथले 5 बांगड्या घेऊन जाऊन देवाऱ्यामध्ये या पद्धतीनं टांगून प्रत्येक पौर्णिमेला पूजा अर्चा करून चपाती आणि गुळाचा खडा गाय माताला हिंदू रीतरिवाजाप्रमाणे दान दिला तर 3 पौर्णिमेच्या आत त्याचा योग जमून येतो.
अरे वा.
हा, मुलगा असला तर आपल्या बायकोच्या बरोबर येऊन यांची खणा नारळाची ओटी, 1.25 डझन नवीन बांगड्या आणि यातनं घेऊन गेलेले 5 बांगड्या परत करतो. आणि मुलगी असली तर आपल्या नवऱ्याच्या बरोबर येऊन खणा नारळाची ओटी अर्पण करून याच नवऱ्याच्या सावलीत आयुष्यभर होण्यासाठी आणि याच नवऱ्याच्या सावलीत पतिव्रता होण्यासाठी आशीर्वाद घेऊन जाते.
चला, आम्ही आमच्या पोऱ्यासाठी घेतो मग. आम्ही आमच्या पोऱ्यासाठी घेतो ना मग.
कुठे पोरगा?
हा काय पोरगा?
मग घेतो की देतो. जावा तुम्ही 5 प्रदक्षिणा मारा साहेब लोक.
सागर भाऊ तुझ्या मागेच लागला माझ्या.
अरे जा.
आम्हाला मॅचिंग साड्या.
मुलाचा जन्म मराठी का हिंदी बोला. मग आमच्या दर्शनाने आमची प्रार्थना तू मान्य कर. आई देवा, मी प्रार्थना करते, पीडा पीडा दूर कर, संकट कंटक मुक्त कर. आम्ही स्वामीजीच्या आदेशानं तुझ्या दर्शनाला आलेला आहे. हा आमच्या दर्शन, आमची प्रार्थना तू मान्य कर. घरामध्ये सुख शांती समृद्धी ठेव, रोटी रोजी बरकत सलामत ठेव, ही आमची प्रार्थना आहे. प्रभू, आमच्या हातून दुसऱ्याचा कुणाचा पण वाईट होऊ नये आणि दुसऱ्याच्या मार्फत आमचा ह्याला सांगितलं तर चांगल्या पद्धतीनं सांगा. गुरु के घर में दिया लगा कर दास बनना शैतान. करताय आणि कसं तर वागताय. हा, वागण्यामध्ये आहे ते भक्ती बी निघून जाते.
काय काय
सागरच्या मागे लागू नका, सागरचं लग्न बरोबर जमलं.
काय झालं?
बांगड्याची माल, बांगड्याची माल, लिंबावाने डोल, उभे आहे नदीच्या काठाला.
मी तर आतमध्ये जायचे ना.
जेंट्स को जाने को दे.
मी जाऊ का आतमध्ये?
कुणाला झाडणी नाही केले त्यांनी समोर या, इकडं या, समोर या.
शेवटी इथं दर्शन झाल्यानंतर सगळी एकत्र आली. आता काय कोण बोलतं?
सगळी एकत्र कुठे आली? प्रतीक कुठे आहे? प्रतीक.
हा.
राकेश.
त्यांना फोटो पाठवले.
ती सगळीच झाली, सगळीच झाली ती. आता दर्ग्यामधून दर्शन घेऊन आम्ही आता स्वामींच्या मठात परत महाप्रसाद घेण्यासाठी जाणार आहोत. तर ते घेऊन थेट गाणगापूरला जाणार आहे.